डॉक्टर, पाणी किती प्यावं? कधी प्यावं? काही जण म्हणतात जेवणाच्या आधी 1 तास प्यायचं नाही, जेवणानंतर 1 तास प्यायचं नाही. हे काही म्हणजे कोण कोण सांगतं खूप पाणी प्या, कोण सांगतं नाही, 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 पाणी कमी प्यायला पाहिजे, पाणी जास्त पिऊ नका. तर हे नक्की काय आहे? जनरली ॲलोपॅथीचे डॉक्टर सांगतात की नाही, नाही, भरपूर पाणी प्या आणि ayurveda चे सांगतात की नाही, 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 पाणी जास्त नाही प्यायचं. मग नक्की तुमच्या ayurveda मध्ये सांगितलं काय आहे? ayurveda तलं वॉटर सायन्स जर तुम्ही कधी अभ्यासलं ना, तर तुम्ही चाट पडाल की किती सूक्ष्म गोष्टींचा विचार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ayurveda ने असं कुठेही सांगितलं नाही पाणी कमी प्या. ayurved हे मध्यम मार्गाचा अनुसरण करणारं शास्त्र आहे. त्याच्यामुळे कायम ते सांगतात की मॉडरेशन, सायन्स ऑफ मॉडरेशन, कुठल्याही गोष्टीचा अतिरिक्त गोष्ट प्रकार करायचा नाहीये. नमस्कार, मी Dr. Isha, Dr. Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता बरेच जण विचारतात मग जेवणाच्या वेळेस पाण्याचं खूप कन्फ्युजन असतं. आता हे ऑब्झर्वेशनमधून ग्रंथकर्त्यांनी किती सुंदर गोष्ट सांगून ठेवली बघा. आजही आपल्याला आढळतं की काही जण जेवताना सगळ्यात पहिल्यांदा खूप पाणी पिऊन घेतात. म्हणजे अक्षरशः तांब्याभर पाणी, 2-2, 3-3 ग्लासभर पाणी आपलं तहान लागली, कारण तहान आणि भूक ह्या ज्या संवेदना असतात ना, त्या हातात हात घालून येतात. कारण का तर जनरली तहान आणि भूक ह्या अशा संवेदना आहेत की ज्या ऑब्व्हियसली आपल्याला काहीतरी आता कमी पडतंय म्हणून शरीर आपल्याला तगवण्यासाठी म्हणून ती निर्माण केलेली असते. मग बऱ्याच वेळा जर तुम्ही भूक लागलेली असताना 3-3 ग्लास जर पाणी प्यायलं तर काय होणार आहे? तुमची भूक ऑब्व्हियसली किती कमी होणार आणि मग तुम्ही जे अन्नामधून जे तुम्हाला पोषण मिळायला पाहिजे, तुम्ही अन्न कमी खाणार. अन्न कमी खाल्लं की तुम्हाला जे पोषण मिळायला पाहिजे ते कमी मिळणार. म्हणून त्यांनी सांगितले की भक्तस्य आदौ जलम पीतम अग्निसाद कृशांगता. काय होणार आहे? तुम्हाला डायजेशन तुमचं नीट होणार नाही, तुमच्या शरीरामध्ये कमी अन्न जाईल, तुम्हाला nutrition मिळणार नाही. मग तुम्ही काय राहाल? कृशांगता, म्हणजे तुमचं शरीर जे आहे ते बारीक राहील किंवा कुपोषित राहील. मग दुसरं ऑब्झर्वेशन त्यांनी केलं आणि ते आपल्याला दिसतं. बरेच जण काय करतात की पूर्ण जेवण करून घेतात, व्यवस्थित सगळं ताटातलं सगळं संपवतात, एकदम सगळं खातात आणि मग सगळ्यात शेवटी एकदम तांब्याभर पाणी पितात. मग काय होतं? तेव्हा ते सांगतात की ह्या ऑब्झर्वेशनमधून त्यांनी सांगितलं, अशा प्रकारे पाणी पिणारे लोक हे अंते करोती स्थूलत्वम, ते अशा प्रकारे जर तुम्ही पाणी प्यायला तर मग असे लोक जाड होतात. त्यासाठी म्हणून मध्ये मध्यांगता समम असं त्यांनी म्हटलेलं आहे. धातुनाम जरणम सुखम, म्हणजे मध्ये मध्ये जर तुम्ही पाणी प्यायलं तर तुमच्या धातूंचं पोषण म्हणजे तुमच्या शरीराचं पोषण हे व्यवस्थित होणार आहे. हा किती कॉमन सायन्स आणि किती ऑब्झर्वेशनमधून आलेला हा विचार आहे. मग ह्याच्यात कुठेही त्यांनी असं सांगितलंय का की 1 तास आधी पाणी प्यायचं नाही मग जेवणानंतर एक एक तासानंतरच पाणी प्यायचं, असं काहीही सांगितलेलं नाहीये. तुम्ही जेवायला बसलात, 2 घोट पाणी प्यायलात, काही हरकत नाही. खूप एकदम पिऊ नका एवढंच त्यांचं म्हणणं आहे. जेवण झाल्यानंतर 1 तासानेच पाणी प्यायला पाहिजे असं काही नाहीये. जेवण झाल्यानंतर जनरली अर्धा पाऊण तासाने तुम्हाला नॅचरली तहान लागते, कारण त्यावेळेस दुसऱ्या स्टेजचं पचन सुरू झालेलं असतं आणि त्यावेळेस शरीराला ते पचन अजून व्यवस्थित होण्यासाठी पाण्याची गरज असते. म्हणून तुम्ही मध्ये, मध्ये, मध्ये दिवसभर पाणी प्या. थोडक्यात साध्या भाषेत सांगायचं तर कुठल्याही प्रकारे अतिरेक न करता सकाळी उठल्यानंतर 2 तांब्या पाणी एकदम पिणं, रात्री झोपताना खूप पाणी पिऊन झोपणं, असं न करता दिवसभरामध्ये थोडं, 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 थोडं करत पाणी सतत पीत राहिलं पाहिजे. जलोदरामध्ये अशा प्रकारे पथ्य आहेत, प्लिहोदरामध्ये, यकृतोदरामध्ये, म्हणजे थोडक्यात काही असे आजार आहेत की ज्याच्यामध्ये पाण्याचं पथ्य सांगितलंय, तेवढं फक्त तुम्ही फॉलो करा. पण इन जनरल असं कुठेही सांगितलं नाहीये की पाणी कमी प्या. तर उलट त्यांनी असं सांगितलेलं आहे की जिथे हायपो ॲसिडिटी आहे, म्हणजे आमाजीर्ण आणि विष्टब्धाजीर्ण असे 2 कंडिशन सांगितले आहेत. म्हणजे साध्या भाषेत काय की जेव्हा तुम्हाला पचन तुमचं झालेलं नसतं, अजीर्ण झालेलं असतं आणि त्याबरोबर ज्यांना गॅसेस होतात, पोट साफ होत नाही आणि अजीर्ण असतं, अशा कंडिशनमध्ये माणसाला तहान लागत नाही. पण तरीसुद्धा त्यांनी कोमट पाणी थोडं, थोडं, थोडं करत दिवसभर पीत राहायचंय. कोमट पाणी ही अजीर्णाची पहिली चिकित्सा आहे. त्यांनी तुमचं अन्न जे आहे ते पचायला मदत होते. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की तुम्हाला जशी-जशी तहान लागेल तसं-तसं तुम्ही पाणी प्या. पण बऱ्याच वेळा अशा कंडिशन जेव्हा असतात की तुम्हाला अपचन असतं, पोट साफ होत नाही, गॅसेस असतात, त्यावेळेस बऱ्याच लोकांना तहान पण लागत नाही. कारण तहान आणि भूक या संवेदना मी जसं म्हटलं ना मगाशी की हातात हात घालून येतात. त्यामुळे जेव्हा तुमचं अपचन झालेलं असतं त्यावेळेस तुम्हाला भुकेची संवेदना होत नाही, त्याच वेळेस तुम्हाला तहान सुद्धा संवेदना बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांमध्ये होत नाही. अशा वेळेस शास्त्र सांगतं की ह्यांनी तहान लागलेली नसली तरी सुद्धा पाणी प्यावं. आणि त्या बाबतीत शास्त्रात वचन सुद्धा आहे बरं का, की आमभिष्टब्धयो कोष्णा निष्पिपासो अपि अपह पिबेत. म्हणजे जेव्हा अशा प्रकारे तुम्हाला अजीर्ण होतं त्यावेळेस तुम्हाला तहान जरी लागलेली नसेल तरी सुद्धा पाणी प्या. ते थोडं फक्त एवढंच आहे की तर तुम्ही कोमट पाणी प्यायलात तर तुम्हाला लवकर तुमचं अन्नपचन होईल. म्हणजे अजीर्णाचं सगळ्यात पहिलं औषध हे कोमट पाणी हे ayurveda ने सांगून ठेवलंय. म्हणूनच जेव्हा असं म्हटलं जातं की तुम्हाला पोट साफ होत नाही, त्यामुळे डॉक्टर पहिले सल्ला देतात ॲलोपॅथीचे की भरपूर पाणी प्या, तुम्ही पाणी कमी पिताय म्हणून तुम्हाला पोट साफ होत नाहीये. ayurved सुद्धा ह्याला संमती देतो की पाणी हे प्यायलाच पाहिजे. म्हणून मी सुद्धा पेशंट्सना सांगते, पोट साफ होत नाही आणि गॅसेस होतात, कडक संडास लावते किंवा अपचन वगैरे असतं ना, मी पेशंटला सांगते की तुम्ही व्यवस्थित पाणी प्या, तर तुमचं बॉवेल मुवमेंट, नाहीतर तुमची आतड्यांची हालचाल कशी होणार आणि मग ते मल कसा निस्सरण होणार, त्याला पाण्याची गरज आहे.
म्हणून पाण्याच्या बाबतीत बरेच गैरसमज मला वाटले, म्हणून म्हटलं आपण हा व्हिडिओ करून लोकांना सांगावं. दुसरं म्हणजे ना, मग पाणी कशातलं प्यावं? तांब्यातलं चांगलं का? किंवा कुठल्या भांड्यात पाणी प्यावं? सगळ्यात चांगली उत्कृष्ट कुठली? स्टेनलेस स्टील असेल, चांगल्या क्वालिटीचं मेटल असेल किंवा काचेचं. काच ही अशी आहे की इनर्ट आहे, म्हणजे ती कुठली रिॲक्शन करत नाही. त्यामुळे काचेच्या बाटलीमध्ये किंवा माठामध्ये ठेवलेलं पाणी या सगळ्या ह्याच्यात उत्कृष्ट आहे. तांब्याच्याच ह्याच्यात ठेवलं पाहिजे का? तर माझं असं म्हणणं आहे की तांब्यात ठेवल्याने प्रॉब्लेम नाही आहे, पण बऱ्याच वेळा त्याची चव बदलते. वजन कमी करण्यासाठी ते चांगलं असतं, पण तांब्याची जर स्वच्छता ठेवली नाही, कारण तांब्याची भांडी भांड्यांमध्ये आतमध्ये अशा प्रकारे ग्रीन कलरचं एक बघा असं ऑक्साईड तयार होतात, तर ते चांगलं नसतं. ते एक प्रकारे पॉइझन आहे. त्यामुळे तुम्हाला त्याची स्वच्छता ठेवावी लागते. आणि जेव्हा तांब्याच्या बॉटल्स विशेषतः कॉपर बॉटल्स ज्याला म्हणतात पाण्याच्या, त्या जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा आतून त्या किती खराब झाल्या आहेत ते आपल्याला लक्षात येत नाही आणि त्याचं जर क्लिनिंग चांगलं नाही झालं तर ते उलटं बाधू शकतं तुम्हाला. त्यामुळे व्यवस्थित आपल्या घरात जे काही भांडी असतात त्याच्यात जे साठवलेलं पाणी, काही प्रॉब्लेम नाही आहे. स्टेनलेस स्टील आहे, काच आहे. फक्त प्लास्टिक वापरू नका, कारण मायक्रोप्लास्टिकचा इतका जास्त परिणाम झालेला आहे आजकाल आपल्या मनुष्य देहावर की मनुष्य मात्राच्या पेशी-पेशींमध्ये मायक्रोप्लास्टिक आढळलेलं आहे. आणि असं म्हणतायत की आता ही पुढची येणारी जी जनरेशन आहे, म्हणजे जी बाळं आहेत, ती प्लास्टिक स्वतःच्या सेल्समध्ये इन्कॉर्पोरेट करून जन्माला येत आहेत. कारण की आपल्या म्हणजे लोकांच्या, स्त्री पुरुषांच्या अगदी स्त्री बीजापर्यंत, पुरुष बीजापर्यंत ते प्लास्टिक गेलेलं आहे, मायक्रोप्लास्टिक. इतकं आपण त्याला एक्सपोज्ड आहोत. म्हणून कमीत कमी वापर करा. मुलांना देण्याची जी डबे असतात ते किंवा बाटल्या ज्या असतात त्या शक्यतो काचेच्या, स्टीलच्या वगैरे अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये वापरा. पाण्याच्या बाबतीमध्ये अजून एक सुंदर गोष्ट त्यांनी सांगितली आहे की दिव्य जल नावाची संकल्पना आहे की तुम्ही डायरेक्ट जे ढगात ढग जेव्हा तयार होतात आणि त्याच्यानंतर जे पाणी पृथ्वीवर पडतं, तर त्याच्या आधी जर तुम्ही ते कलेक्ट केलं, म्हणजे डायरेक्ट पावसाचं पाणी जर तुम्ही चांदीच्या पात्रामध्ये जर कलेक्ट केलं, तर त्यासारखं दिव्य जल म्हणजे अमृतासमान त्याचे गुणधर्म आहेत. म्हणजे चांदीच्या पात्र्यात जमा केलेलं अशा प्रकारचं जर दिव्य जल, त्या पाण्यामध्ये जर तुम्ही भात शिजवला तर तो भात लवकर सडत सुद्धा नाही, इतकं ते पवित्र किंवा प्युअर फॉर्ममध्ये असतं. पण हा प्रयोग आज कुणीही करू नका, कारण इतकं पोल्युशन आहे की आपल्याला श्वास घ्यायला शुद्ध हवा मिळत नाहीये. तर त्या वातावरणातनं खाली आलेलं पाणी आणि तुम्ही जरी जमिनीवर पडण्याच्या आधी ते कलेक्ट केलं कुठे गच्चीवर किंवा कशावर ठेवून, तरी ते अजिबात शुद्ध नसणार आहे. त्याच्यामुळे असा प्रयोग करू नका. कदाचित कुठेतरी शुद्ध हवा वगैरे असेल, अशा जंगला-भिंगलात गेलात तर होईल. मग आता हेच पावसाचं जे पाणी आहे ते जेव्हा जमिनीत पडतं ना, तेव्हा त्याचे गुणधर्म बदलतात. हे मी तुम्हाला का सांगतेय, तर आपण हा अनुभव घेतला असेल की प्रॅक्टिकली सुद्धा की आता पुण्यातलं पाणी वेगळं, विदर्भातलं वेगळं, मराठवाड्यातल्या पाण्याची चव वेगळी, कोकणाकडच्या पाण्याची चव वेगळी, हे प्रत्येकाला मुंबईच्या पाण्याची थोडी वेगळी, नाशिकच्या पाण्याची अजून वेगळी. तर असं तुम्ही बघितलं असेल, की वेगवेगळ्या ठिकाणचं पाणी जे असतं ते वेगवेगळ्या चवीचं असतं. तर त्याचं कारण ayurveda काय सांगतो, की ते पाणी जेव्हा पावसाचं पाणी जेव्हा त्या जमिनीवर पडतं, तर ज्या प्रकारची जमीन असेल त्या प्रकारचे त्याचे गुणधर्म होतात. म्हणजे काळ्या मातीत पडलं तर ते मधुर होतं. म्हणून पुणे वगैरे ह्या प्रांतातलं जे पाणी आहे ते गोड आहे असं मानलं जातं. जेव्हा ऊसर जमीन असते, म्हणजे खारी जमीन असते, तेव्हा तिथलं जे पाणी आहे ते खारट होतं किंवा क्षारयुक्त होतं, पचायला जड होतं वगैरे. पण ह्याच्यात पुढे ayurveda सांगतं, की तुम्ही ज्या प्रदेशामध्ये वाढतात ना, तेव्हा त्या प्रदेशाची तुम्हाला सवय झालेली असते. तर त्या प्रदेशाची सवय होते म्हणजेच काय, तिथल्या आपण म्हणतो ना, मी ज्या मातीत जन्मलो किंवा मी ज्या ज्या मातीत वाढलो, त्याचा अर्थ काय, की त्या पाण्याची आपल्याला सवय झालेली असते. कारण की त्या पाण्यामध्येच शिजवलेलं अन्न, त्या पाण्यावरच वाढलेल्या वनस्पती हे आपण सेवन करत असतो आपल्या आहारामध्ये. तसंच ते पाणी पिण्यासाठी पण वापरत असतो. त्याच्यामुळे लहानपणापासून आपल्याला त्या विशिष्ट प्रदेशातल्या पाण्याची सवय असते. त्याच्यामुळे बरेच लोकं बघा इकडे पुण्यामध्ये आले ना, की म्हणतात की नाही, नाही, आम्ही मराठवाड्याचे लोक आहे. पुण्याला आले की म्हणतात नाही, तुमचं पाण्याने आम्हाला त्रास व्हायला सुरुवात झाली. आम्हाला पोटाचे प्रॉब्लेम सुरू झाले, केस गळायला सुरुवात झाली. आणि तेच पुण्या मुंबईचे लोकं दुसरीकडे गेलेत की ते त्यांना सूट होत नाही. याच्या बाबतीत एक घडलेला एक इंटरेस्टिंग मी किस्सा सांगते तुम्हाला माझ्या पेशंटचा. तर ह्याचा कसा प्रॅक्टिकल आपल्याला उपयोग करता येऊ शकतो, पाण्याचं जे काही सायन्स आहे त्याचा. माझ्याकडे एक पेशंट होत्या त्या आमवाताच्या, बँगलोरला असताना. तर त्या आमवात हा किचकट प्रकार असतो, ऑटोइम्युन डिसीज असतो. त्याच्यामुळे तो असा लगेच बरा होतो असं होत नाही. तर त्यांच्यामध्ये त्यांनी मला हिस्ट्री सांगितली, की मी जेव्हा त्या मराठवाड्याच्या होत्या, तर त्या म्हणत होत्या, की मी जेव्हा मराठवाड्यामध्ये असते तेव्हा मी पूर्णपणे बरी होते. पण मी जेव्हा बँगलोरला परत येते तेव्हा माझे हात सगळे त्रास वाढतात. अर्थातच मराठवाड्याचं वातावरण आणि बँगलोरचं वातावरण अगदी टोकाचं आहे, दोन टोकाचं आहे. त्यामुळे मग मी विचार केला, की ह्याच्यामध्ये वातावरणाचा संबंध आहे. पण आता वातावरण, मराठवाड्याचं वातावरण इकडे क्रिएट नाही करू शकत आपण बँगलोरमध्ये. मग काय करता येईल? त्यांना सांगितलं, की एक आयडिया करा तुम्ही, की तुम्ही जेव्हा गावी जाल ना, तेव्हा त्या नदीच्या ठिकाणी असणारे वगैरे काही दगड गोटे वगैरे असतात ना, ते उचलून आणा. म्हणजे थोडक्यात काय, तिथली माती ती उचलून आणा. मग माती तर आपल्याला वापरता नाही येणार, म्हणून दगड गोटे उचलून आणा. ते इकडे आणले की तुम्ही त्या स्वच्छ धुवा, व्यवस्थित करा आणि ते दगडगोटे तुम्ही ज्या इथे बँगलोरमध्ये तुम्ही जिथं पण पाणी साठवतात माठामध्ये, पिंपामध्ये, त्याच्यामध्ये ते घालून ठेवा आणि रोज त्यातच पाणी भरत जा आणि असं पाणी तुम्ही रोज अन्न शिजवायला, प्यायला वगैरे वापरा. ह्याच्याने त्यांना फरक पडला. का? तर आपण ज्या मातीत वाढलेलो असतो, म्हणजेच आपल्याला ज्या पाण्याची सवय झालेली असते, त्याचे गुणधर्म त्या दगडांच्या मार्फत म्हणा किंवा कशामुळे काही का असेना, त्यांना ते वातावरण तयार झालं त्यांच्या शरीरासाठी आणि मग आपण वापरलेली जी काही औषधं आहेत त्याला त्यांनी लवकर रिस्पॉन्स दिला त्यांच्या शरीराने. ही किती सोपी आयडिया आहे की जर तुम्हाला ज्या प्रदेशामध्ये आपण राहतोय ते आपल्याला सूट होत नाहीये, तर तुम्ही जिथे जास्त वर्ष राहिलात, म्हणजे तुमचं जे जन्मगाव आहे तिथल्या मातीची, तिथल्या पाण्याची तुम्हाला सवय झालेली असते, म्हणून ते तुम्हाला दुसरं जे आहे गाव जे आहे ते सूट होत नाही. सर्वंकष विचार पाण्याच्या बाबतीमध्ये ayurveda शास्त्राने केलेला आहे. तेव्हा कुठल्याही प्रकारे अतिरेकही करू नका आणि अगदी कमी पाणी तर बिलकुल पिऊ नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जेही ऑथेंटिक नॉलेज आहे आयुर्वेदातलं ते सगळ्यांपर्यंत पोहोचेल. अशीच नवनवीन शास्त्रीय माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.